नमस्कार मैत्रिणींनो, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. रेडीमेड राख्या भेटतात, तिथलं होलसेल वगैरे दाखवलं, पॅकिंग कशी करायची ते सगळं दाखवलं, पण राखी कशी बनवायची हे दाखवलं नाही. म्हणून चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही राखी कशी बनवायची ते बघूया.
सगळ्यात आधी राखी बनवायला आपल्याला कॉटनचा धागा लागणार आहे. एक मोठं फूल घेतलं आहे, 4 रिंग घेतले आहे, 2 छोटे मणी, 2 मोठे मणी गोल्डन घेतले, थोडेसे मोती घेतलेले आहे आणि इथं गोल्डन मणी आहे सगळ्यात छोट्या साईजचे ते घेतले. इथं हातभर अशी वायर कट करून घेतली आहे, वायर किंवा तार पण म्हणू शकता. त्यांना बरोबर इथं कटरने ते कट करून घ्यायची. आणि काय करायचं आहे, ते व्हाईट जे मोती आहे आपल्याला, जे फूल आहे आपलं मेन लावायचं ते पहिल्यांदा दाखवलेलं, त्याच्या साईजने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. इथं मला 9 मणी लागले होते, तुम्हाला जितके लागेल तितके, तुम्ही मध्ये कोणतं फूल घेताय त्याच्यावर डिपेंड आहे. बघू शकता हे फूल आपल्याला फिट करायचं आहे इथं आणि एकदम परफेक्ट असं फिट झालं आहे. त्याचं ओवून घ्यायचं आहे आणि पॅक करायचं आहे. पॅक करताना एक पिळा द्यायचा आहे फक्त आपल्याला आणि शेजारच्या जो मध्यभागचा जो मणी आहे तिथून ओवून आपल्याला शेजारच्या मण्यामधून ती वायर तार काढायची आहे. बघू शकता अशा प्रकारे हे पॅक केलं आहे मी. त्यात आपल्याला काय करायचं, पॅक केल्यानंतर मणी ओवून घ्यायचा आहे गोल्डन. अशाच प्रकारे पूर्ण फूल आपल्याला कवर करायचं आहे, म्हणजे त्याला छान अशी बॉर्डर तयार होईल. हे बघा अशा पद्धतीने हे कसं इकडून फुलमधून टाकलं आहे, दुसऱ्या मण्यातून काढायचं आहे. परत आपल्याला गोल्डन मणी टाकायचं आहे. थोडंसं डिफिकल्ट आहे पण मग छान होतं फूल नाही का, आणि राखी पण सुंदर बनते. तुम्ही नथीमध्ये पण वापर करू शकता या फुलाचा, ज्वेलरीमध्ये पण छान असा सेट पण बनवू शकता हार वगैरेचा. हे बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण फूल आपल्याला कवर करून घ्यायचं आहे गोल्डन मण्यांनी. बघू शकता किती सुंदर असं फूल तयार झालं आहे. तार थोडीशी वर करून कट करून घ्यायची आहे, बाकीकडं कुठेही कट न करता, कारण कट बसलं तर आपलं फुलाचं सगळं वाटोळं वाटोळं होऊन जाईल. आणि इथं काय करायचं आहे, माप घेऊन दोरीचं तुम्हाला जसे पाहिजे तसं सेट करायचं आहे. तुम्ही साईडने तुम्हाला कसे मणी टाकायचे तसे. इथं मध्यभागी फक्त आपल्याला फुल ओवायचं आहे. इथं माझ्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहे, कारण राखीचं खूप सारं मटेरियल, त्यामुळं तुम्ही साईडने फक्त गोल्डन मनी आणि व्हाईट मनी पण होऊ शकता. अशा प्रकारे मी इथं ओवून घेतलं आहे. बघू शकता किती सुंदर अशी राखी आत्ताच दिसायला लागलेली आहे. दोन्ही साईड आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. आणि सगळी राखी सेट झाल्यानंतर आपण छान असं अंतर सोडून इथं पॅक करायचं आहे राखीला, म्हणजे गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे मणी बाहेर निघले नाही पाहिजे. दोन्ही साईडनी गाठ मारून घेतल्यानंतर बघा आपली राखी इथं तयार आहे. राखीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात आधी चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्या संग शेअर करणार आहे.